माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तू बघायला येतो का? तू बघायला येतो का? हा मग अध्यक्ष महोदय, हा काय स्टेज आहे का नाचायला?
अरे कन्क्लूड करा तुम्ही, तुम्ही कन्क्लूड करा.
काय सदस्यांना सांगा, आले की आपले नाचत बसतात ते बाहेर.
विरोधी पक्षांनी घसा किती फोडला, किती कंठशोष केला तरी सरकारला त्याचं काही देणं घेणं नाही, कारण सरकार एका मस्तीमध्ये.
दिवस सभागृह झाले सांगा ना. त्या काळातच बाकीच्या राज्यात सभागृह चालली ना, त्याच वेळेला बाकीच्या राज्यात सभागृह चालली ना, केंद्राचं पार्लमेंट चाललं ना. अहो दोन दोन दिवस सभागृहात चालली. आता तुम्हाला त्रास झाला, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती अध्यक्ष महोदय.
बिलवर बोला आशिष शेलारजी, बिलवर बोला.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे येतात, हे स्पष्ट केलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
आशिष शेलारजी बिलवर बोला, बिलवर बोला,
अध्यक्ष महोदय, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती आली, त्यावेळेला बिलावर चर्चा नव्हती झाली, त्यावेळेला लक्षवेधी नव्हती झाली, त्यावेळेला प्रश्न झाले नव्हते. आणि जे बोलतोय हे मी रेकॉर्डवरच बोलतोय. आणि त्याच वेळेला अन्य राज्यांमध्ये केंद्र सरकारचं पूर्ण वेळ पार्लमेंट झालंय.
बिलवर बोला. कन्क्लूड करा आशिष शेलारजी, कामकाजले.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी जे 6 मुद्दे मी मांडतोय ते 6 मुद्दे मी पसरट बोलत नाही, मी एका मुद्द्यावर चार चारदा बोलत नाही, मी तेच तेच मुद्दे परत मांडत नाही.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा तुम्ही.
अन्य सदस्यांप्रमाणे येऊच शकत नाही अध्यक्ष महोदय, येऊ शकत नाही अध्यक्ष महोदय.
देतो देतो, बसा, देतो मी त्यांना, कन्क्लूड करू द्या, मी देतो. भास्कर यादवजी,
आपण करायची ती चर्चा पसरट, समोरच्याने केलेली चर्चा त्रासदायक.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा तुम्ही, चला आता
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी कन्क्लूड करतो अध्यक्ष महोदय, जे 6 मुद्दे मी मांडले मी पुन्हा मांडेन अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड.
नंबर 1, हे बिल नगर राज बिल, एक बिल हे
संपवायचं आहे, लास्ट आहे, संप. चला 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 आशिष शेलारजी कन्क्लूड करा. आशिष शेलारजी कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा.
हा काय स्टेज आहे का नाचायला?
अरे कन्क्लूड करा तुम्ही, तुम्ही कन्क्लूड करा.
काय सदस्यांना सांगा, आले की आपले नाचत बसतात ते बाहेर, इथे नाही, इथे नाही अध्यक्ष महोदय.
आशिष शेलारजी कृपा करून कन्क्लूड करा,
आणि अध्यक्ष महोदय, अरे नाचता ये ना अंगण वाकड अशी स्थिती यांची. आणि ते काय सांगतात मला अध्यक्ष महोदय?
कन्क्लूड करा, चला कन्क्लूड, लवकर कन्क्लूड करा.
आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मी जे 6 मुद्दे मांडतोय ते बिलावर बोलतोय, मी पसरट बोलत नाही, ते तेच परत बोलत नाही, त्याच नावाने परत बोलत नाही. नंबर 1, हे नगरराज बिलाचा भाग आहे म्हणून ते केलं पाहिजे. नंबर 2, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, का तुम्ही लोकशाही या सगळ्या मुद्दे मांडला तर राग नाही आला अध्यक्ष महोदय?
भास्कर यादवजी बसू नको बोला.
आम्ही शांततेने ऐकून घेतलं अध्यक्ष महोदय, आम्ही नाही नाच केला, आम्ही सगळं शांततेने ऐकून घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, अरे तू बघायला येतो का? तू बघायला येतो का? हा मग अध्यक्ष महोदय, आणि नाचता नाही ना अंगण वाकडं, ही परिस्थिती आहे.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा आता.
आणि त्यामुळे अरे नाचता आहे ना अंगण वाकडं, नाचता आहे ना अंगण वाकडं, तुझी स्थिती आहे अध्यक्ष महोदय.
चला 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 बसून ना योगेश सागरजी बसा, योगेश सागर.
अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने